गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत रेशीम संचालनालय विभाग यामध्ये 2025 म्हणजे येणाऱ्या 8 ते 15 दिवसामध्ये नवीन जाहिरात प्रसिद्ध होणार आहेत. एकूण जे पद आहेत 138, त्यामधील कोणकोणते पात्रता काय असणार आहे, परीक्षेचे स्वरूप काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. सर्वांना एक आनंदाची बातमी आहे, याविषयी आपण डिटेलमध्ये शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये नवीन वर्षानिमित्त नवीन ऑफर, स्पेशल ऑफर देण्यात आलेली आहे. जी बॅच आहे यामध्ये कोणतीही आणि कितीही बॅचेस तुम्ही 4-5 बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता एकाच वेळेस. यामध्ये PYQ plus topic wise MCQ असणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असतील. फक्त 7777 रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला परचेस करता येणार आहे. आणि सेकंड जी बॅच आहे FDA FASTag revision batch तांत्रिक विषयासहित अवेलेबल झालेली आहे. 30 आणि 31 डिसेंबर रोजी एक्झाम आहे, त्याकरिता फक्त 999 रुपयामध्ये. यामध्ये सेम फीस्ट बॅचचे वैशिष्ट्य आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपण आता डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन बघूया जे अपडेट आलेली आहे. रेशीम संचालनालय म्हणजे कुठं आहे, मुख्यालय नागपूर या ठिकाणी. तर रेशीम संचालनालयातील तांत्रिक पदाकरिता कोणते पद आहे? तांत्रिक पदाकरिता ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्याकरिता विषय आणि प्रश्नांची संख्या तसेच परीक्षेचे एकूण स्वरूप खालील तक्त्यानुसार करण्यास शासन मंजुरी देण्यात आलेली आहे. कोणकोणते पद आहेत बघा या ठिकाणी. रेशीम विकास अधिकारी अराजपत्रित पद आहे गट क च. त्यानंतर वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, वरिष्ठ क्षेत्र सहाय्यक आहे, प्रयोग निर्देशक आहे, क्षेत्र सहाय्यक रिअरिंग ऑपरेटिव्ह आणि प्रयोगशाळा परिचर हे सर्व पद भरली जाणार. एकूण 138 पदाची जाहिरात आहे. यामध्ये सिलेबस काय असणार आहे? इंग्रजी 10 प्रश्न, त्यानंतर मराठी 15, सामान्य ज्ञान 25 आणि तांत्रिक रेशीम विषयाचे तांत्रिक ज्ञान याचे 30 प्रश्न, असे एकंदरीत तुम्हाला 100 प्रश्न, 2 तासाचा वेळ असणार आहे. बहुपर्यायी वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपामध्ये ऑनलाईन स्वरूपामध्ये एक्झाम घेतली जाणार आहे. एका प्रश्नाला 2 गुण म्हणजे 100 प्रश्न 200 गुणाकरिता. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक बुद्धिमत्ता चाचणी, संगणक ज्ञानचा पण ऍड करण्यात आलेला आहे. 100 प्रश्न वरचे 10, 15, 25, 30 आणि 20 असे एकंदरीत 100 प्रश्न असणार आहे. हा शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाच्या काय दिलेला आहे? हा शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाच्या सहमतीने त्यांच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 47 18 मे 2023 अन्वये निर्गमित करण्यात येत आहे. तसेच सामान्य प्रशासन विभागाच्या 4/5/2022च्या शासन निर्णयानुसार भरतीच्या कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.com.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून करण्यात आला असून त्याचा संकेतांक दिलेला आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार अलका जगताप कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र शासन, म्हणजे किती एकूण पदाची जाहिरात येणार आहे? 138 पदाची नवीन जाहिरात. यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तांत्रिक जे विषय आहेत त्याचं पण आपण बॅच स्टार्ट करणार आहोत. जे बाकी तर आहे कॉमन सब्जेक्ट दिलेले मराठी, इंग्लिश, जीके, गणित, बुद्धिमत्ता आहे, सामान्य ज्ञान हे असून जे महत्वाचं आहे टेक्निकल सब्जेक्ट 30 मार्काचे, त्याकरिता पण नोट्स वगैरे आपल्या अकॅडमीमध्ये उपलब्ध आहेत. जे सेकंड बॅच आहे यामध्ये समाज कल्याण आणि महिला बाल विकास 236 पदाची जाहिरात आहे. पर्यवेक्षक अधिकारी आहे महिला बाल विकासमध्ये, त्यानंतर समाज कल्याणमध्ये वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक आहे, कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, या सर्व पदांचा समावेश आहे. दोन्ही बॅच तुम्हाला कोणतीही तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल 2500 रुपयामध्ये एक्झाम होईपर्यंत व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये पहिल्या 50 विद्यार्थ्यांना ऑफर देण्यात येणार आहे बॅचेस वरती, plus test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. प्रिंटेड नोट्स पण अवेलेबल आहेत. तसेच लेक्चर अनलिमिटेड वेळा आपण पाहू शकणार आहात. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, दोन्ही बॅचेस लॉन्च करण्यात आलेले आहेत. ज्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी कॉन्टॅक्ट करायचं आहे किंवा OO academy नावाचं प्ले स्टोअरवरून तुम्ही ऍप डाउनलोड करायचं आहे. ऍपमधनं पण बॅच तुम्हाला जॉईन करता येणार आहे. ओके, ही झाली एक आनंदाची बातमी आहे. म्हणजे रेशीम संचालन बऱ्याच वर्षानंतर 3 ते 4 वर्षानंतर जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तुम्ही तयारीला लागायचा आहे, अभ्यासाला लागायचा आहे. Okay, common subject plus technical पण यामध्ये असणार आहेत. तांत्रिक सहाय्यक चांगलं पद आहे. रेशीम संचालन अधिकारी गट कसं त्याचं पण पेमेंट स्ट्रक्चर आणि डिटेल टॉप सिलेबस आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच जर नवीन असेल आपण तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.